असलं कसं काय व्हायचं? सारखं पुढे अजून वर आलंय वर.
काय अडचण नाहीये. आउटर आहे ना, आउटर आउटरची एक लाईन कलरची फक्त गेलेली आहे.
हा
ते हे मारतो, टेप मारतो आणि साईडला पण काय अडचण नाहीये.
कि
म्हणजे मेन रोपला काय झालेलं नाही अजिबात.
किती इंच किती इंच?
अर्ध नख.
हा मग काय नाही, तर पहिलाच असणार आहे. मला त्या उन्हावर चमकलं, मला वाटलं मोठं सोडली गेली. काय नाही काय नाही, टेप.
नाही नाही, बाईट अख्खा पण नाहीये, शॉर्ट बाईट आहे.
हा ठीक आहे, टेप लावून टाक.
वरच्यावर फक्त घेतलं.
ओके ओके, टेप लाव. चला जायचं घरी. चला मग हळूच खाली उतरा. त्याला पकडायच्या नंतर उतरा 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 उतरा. बॅग, मोबाईल बिबाईल सगळं जे काय असेल ते घेऊन जा बरं का खाली. इथं कोणी ठेवणार नाही आणि घेऊन पण येणार नाही.
ए बॅगा घे रे आपापल्या.
इथं इथं पकडायचे दोन्ही हाताने, दोन्ही हाताने. हम्म, बसा हळूहळू खाली, बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा.
इथंच जाणार आहेत. निघेल आता.
पाय खाली घ्या, पाय खाली घ्या.
चाललंय बाहेर जरा.
हा दुसरा पण हळू हळू. Loose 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 loose. Very good. जाऊ दे म्हणा जय गणपती बाप्पा. हा चला.
करा मॅडम.
ठोक जरा मॅडम, ठोक मागे जरा. नाही
दोन
योग्य योग्य साईडलाच झालं.
ओके. आता त्यांचं ड्रोन सोडणार त्यांचं दादा, आपणच व्हिडिओ काढून ग्रुपवर.
हात दोन्ही सोडायचे.
जेवढ्या जोरात रडली ना तेवढ्या जोरात.
हा, हात पकडू नको आता, बघा सर, रिलॅक्स रिलॅक्स बस. हा रिलॅक्स, सरळ खाली सोड एकदम. तू रिलॅक्स कशी असते तसं सोड रे हळूहळू
सोड सोड.
हळूहळू सोड.
बाळा हात सोड ना.
दोन्ही हात
जय. हात सोड, दोन्ही हात सोड, बटरफ्लाय सारखे.
बटरफ्लाय कर, बटरफ्लाय कर, बटरफ्लाय कर.
अच्छा अच्छा.
हा तसंच करत जा आता.
लांब कर हात, लांब कर.
घाबरती घाबरती थोडं.
घाबरू नको सोना, it's okay. हात सोड, हात सोड, फ्लाय कर, बटरफ्लाय. वाव वाव, करत राहा, करत राहा.
ड्रोन कडे बघ, ड्रोन कडे, ड्रोन कडे बघ.
ड्रोन कडे बघ.
चाल.
काहीच करू नको.
चल खाली, चल खाली, चल खाली, चल खाली.
तेजसला पाठवू का? ओके.
माझ्याकडे फेस टर्न
हो, संकेतला पाठवा, आपण नाही जाऊ शकत, आपला हात आता.
खाली जा की तू, हवेत जा, हवेत जा.
घाबरू नको सोना, यू आर फुल्ली.
हा हा ठीक आहे, अँकर तर करून
बा खाली स्टोन आहे बघ, त्याच्या उभी राहा.
हा, उभी राहा, उभी राहा.
काका बोलो. Good good.
दोरी
चल खाली, रेड स्लिंगलाच पकडायचं फक्त.
बिल सोड हळूहळू, लूज घे.
हा, लूज आहे, लूज आहे.
चल खाली, चल खाली.
नाही नाही, एकदम आरामात.
ग्रीन रोपला नाही पकडायचं बाळा, दोन्ही रोपला नाही पकडायचं. हा हा नि- काढ तू हात काढ.
तू टर्न कर ना बाळा.
तू हात खाली घे.
हा, घे वर.
चल, ओके गुड. आता दोन्ही रोपला पकडले, चल खाली, हळूहळू खाली खाली हळूहळू.
सोड रे, तिने काहीच नाही केलं, तू सोड हळूहळू.
हा, हे घे, हळूहळू.
सोड सोड.
शाबाश.
सोड हळूहळू.
सोड सोड, ब- रोपला पकडून ठेव, सोड.
हा.
अं, हे ते ड्रोन शूट आहे ना, म्हटलं मग थोडं वर राहून दिलं असे.
थांब जरा, जा खाली.
घाबरू नको.
सोड, सोड, लूज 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 घे, घे लूज, घे लूज, घे लूज.
लूज बाय. बोलायचं.
तू जय नाही म्हणायचं.
तू नाही म्हणायचं, तू म्हणायचं छत्रपती शिवाजी महाराज की.
तू जय नाही म्हणायचं.
आम्ही जय म्हणणार.
जय म्हणतो, ठीक आहे.
व्हेरी गुड, मस्त. आता पकडा दोन्ही हाताने तिथं सेम, बरोबर, दोन्ही हाताने सेम एका ठिकाणी पकडा. हा. वरचा हात खाली घ्या. Yes, very good.
हा, येतो येतो.
सोडा.
अशी चप्पल घालायला पाहिजे मध्ये.
नाही, ती जाते डायरेक्ट इकडे खाली खड्ड्यात.
हा.
वरतून एखादं परवाच का काल?
काय?
बूट बूट परवा परवा बूट डायरेक्ट वरतून खाली. नाही अजिंक्य, परवा दिवशी, सॉरी, काल काल.